कोळीवाड्यात आजही एकत्र कुटुंब पद्धती बघायला मिळते. वृद्धाश्रम हा शब्द आमच्या कोळीवाड्यांना ठाऊकच नाही. हे आहे शिवजल बोटीचे नाखवा. त्यांच्या विवाहाला चाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या चाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांची तीन मुलं, त्यांच्या तीन सुना, हा सोहळा नयनरम्यच.
ये दादा वारी, ये दादा वारी.
विभक्त कुटुंब पद्धतीत राहणाऱ्या कुटुंबांना या सोहळ्याची चव काय कळणार? बघाच.
रा दादा द दादा ये बेगीन शे. कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, बोंबील वाकटी कोणबी काटी हाणला म्हावरा शिरशी.
ये दादा वारे, ये दादा वारे.
रटसमे वाद्या.
कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा.
ये गो मावशी बेगीन ये गो, मालवणीचा बांगरा ये गो.
ये गो मावशे बेगीन ये गो, मालवणचा बांगरा शे गो.
मुंबई.